बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. दे
प्रमाणपत्र काढलेले आहे, त्याचा काही पुरावा आहे का आपल्याकडे?
पुरावा आहे ना, पुरावा आहे, मेले म्हणून पुरावा आहे.
सर्व पुराव्यासहित तुम्हाला मृत घोषित करण्यात आलं
हा, मरते घोषित केले, समजा हडप केले. हो.
आणि आज आपण हयात आपण तिथं आपली दखल घेत नाही.
हा, समजा कर्मचारीला पुरा तुम्ही अटक करा, आमचं म्हणणं हे आहे.
जिवंत माणसाला मृत दाखवून जमिनीची परस्पर विक्री, मूळ मालकाचे आमरण उपोषण. नमस्कार, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब न्यूज चॅनेलवर. आजच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये आम्ही आपल्याला एक अत्यंत धक्कादायक आणि चिघळलेल्या प्रकरणाबद्दल माहिती देणार आहोत. जिवंत माणसाला मृत दाखवून जमिनीची परस्पर विक्री हा प्रकरण सध्या देगलूरमध्ये चर्चेचा विषय बनला आहे. हा प्रकार काहीसा कागज चित्रपटासारखा आहे, ज्यात एक व्यक्ती कागदावर मृत दाखवला जातो, परंतु ती व्यक्ती जिवंत असते. चला तर जाणून घेऊया या प्रकरणाचे संपूर्ण तपशील. देगलूर येथील गंगाराम दत्ता बंगरवार यांच्या जिवंत असतानाही त्यांची शेतजमीन अन्य कोणाला तरी विकली गेली आहे, असा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गंगाराम बंगरवार यांची भाऊजई कमलबाई बंगरवार हिने न्यायालयात खोटी माहिती दिली आणि कोर्टाच्या आदेशानुसार गंगाराम यांची मृत झाल्याची माहिती देऊन त्यांची शेतजमीन स्वतःच्या नावे करून विक्री केली असे आरोप तिने करत आहे. ही जमीन त्यांच्या वडिलोपार्जित होती आणि गंगाराम बंगरवार यांना ती पस्तीस आर मिळालेली होती. तथापि त्यांच्या अनुपस्थितीचा फायदा घेऊन बंगरवार आणि तिच्या कुटुंबियांनी दोन हजार चोवीस मध्ये जमिनीसुद्धा विक्री केली. गंगाराम बंगरवार यांना हा प्रकार सहा महिने झाल्यावर समजला आणि ते देगलूर येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतिकार करत आहेत. गंगाराम बंगरवार यांना त्यांच्या जमीन परत मिळवण्यासाठी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केल्याची माहिती मिळाली आहे. गंगाराम बंगरवार यांना त्यांच्या जमिनाच्या बाबतीत न्याय मिळवण्यासाठी संघर्ष सुरू आहे. गंगाराम बंगरवार यांच्या कुटुंबाच्या या जिकिरीत स्थानिक लोकांनी देखील त्यांचे समर्थन केले आहे. त्यांच्या संघर्षाच्या समर्थनार्थ अनेक नागरिकही या उपोषणात सहभागी होण्यासाठी पुढे येत आहेत. कागज चित्रपटाची संदर्भ. आपण कागज चित्रपट पाहिला असेल, ज्यात एक व्यक्ती कागदावर मृत दाखवली जाते, पण ती जिवंत असते. या प्रकरणात देखील काहीतरी तसंच घडतंय. गंगाराम बंगरवार यांना जिवंत असताना मृत घोषित करून त्यांची संपत्ती कोणीतरी त्यांच्या जागी विकली असे आरोप त्यांनी करत आहे. हे एक धक्कादायक उदाहरण आहे, जे आपल्याला कागज चित्रपटाच्या कथेसारखेच वाटते. आता हे प्रकरण पुढे काय वळण घेतं हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. आपणही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारच्या अधिक अद्ययावत बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. जमीन मालकीच्या हक्कांवर झालेल्या या अत्याचारामुळे आपल्या न्यायव्यवस्थेवरील विश्वास कुठे जात आहे हे विचारण्याची वेळ आली आहे. आता पाहूया पुढे काय होईल. धन्यवाद आपल्या वेळेसाठी.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरातून एक महत्त्वपूर्ण बातमी आज आम्ही या ठिकाणी देत आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी अमर आमरण उपोषण करता गंगाराम बंगरवार हे आज या ठिकाणी तीन दिवसापासून एस डी एम कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्यावर काय अन्याय झाला आणि काय कशा पद्धतीने त्यांच्यावर अन्याय करण्यात आलेला आहे ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. बंगरवार साहेब, आपल्याला काय आपल्यावर अन्याय झाला आणि कशासाठी या ठिकाणी उपोषण करत?
उपोषण आमचं शे शेता शेतामुळे उपोषण करावं. शेत आमचं हडप झाले.
किती एकर होतं आणि कोण हडप केली?
पाच एकर होतं. आमची वहिनी हडप गेली, कमलबाई उल्लाजी दत्ता बंगरवार. त्याच्या नवऱ्याचं नाव.
नाही, हडप करण्याचं कारण आणि कशा पद्धतीने हडप करण्यात आलं?
मी गावाला गेलो कामाला, पुण्याला पुण्याला कामाला होत्या.
पुण्याला हे नाही माझं करून करून घेतलं.
लेर नाही मला, लेकरं नाहीत, बाळं नाहीत म्हणून तिने एकटी वारस म्हणून एकटी करून घेतली. आमचा काहीच काहीच ठेवलं नाही आमचं.
नाही, ज्यावेळेस तुम्हाला मयत घोषित करून ते जमीन नावावर करून देण्यात आली त्यावेळेस तुम्ही कुठं परगावी होता?
पुरं परगावी होत्या आणि पुण्याला होत्या.
तुम्हाला कधी कळालं हे?
हे आम्हाला सहा महिन्याच्या खाली कळाले, सात बारा उडाले म्हणून.
हा,
नंतर आम्ही आल्या, कागद काढल्या. आता हे कसं केलं तर तिकडे बी दाद लागणार झालं कोर्टात. कोर्टात मयत दाखिली, तिकडे मयत दाखिली तर इथं बसा म्हणून इथं दाद लागते म्हणून इथं बसल्या. हो, इथं कोण विचारायला तयार नाही अजून.
हे प्रकरण कधी घडलेलं, कोण्या वर्षी घडलेलं?
हे प्रकरण आता सहा महिने झालं हे प्रकरण करून घडून. हो, हे पहिल्यापासून चालू आहे, पण ते प्रकरण या आता आजची आजची मला तर सहा महिने झालं का
आता तुमचं सातबाऱ्यावर नाव येत नाही, सातबाऱ्यावर नाव उडवण्यात आलेलं आहे.
पुरा उडले.
आता आपण या ठिकाणी आमरण उपोषण तीन दिवसापासून करत आहोत, तर याची दखल घेण्यासाठी शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी कोणी आले होते का?
अधिकारी आला नाहीत, कोणी आलं नाहीत, कोणी विचारलं नाहीत. म्हणजे सात सात गुंठे बी मंडळ अधिकारी उडून टाकून गेले.
तीन रोज झालं बसले. आमचं सुद्धा गेल्या, आमचं सुद्धा गेल्या, आम्हाला बी काही नाही.
पुरा आमच्या बहिणीचे बिनीचे समजे सात सात गुंठे त्याला अधिकार आहे का उडवायचं? हा,
तर आपण हे जर त्यांनी दखल घेणार गेलं तर पुढं काय करणार आहोत?
पुढं अजून सगळी उपासनाला बसणार आहोत. मेल तर मेल, इथंच मराव. जसं बी मेलेत म्हणून टाकिलेत तर बी अजून मरतो तिथं.
मरून गेल्या म्हणून करून घेतलंय ना.
हा,
आपलं मृत्यू प्रमाणपत्र काढलेलं आहे, त्याचा काही पुरावा आहे का आपल्याकडे?
पुरावा आहे ना, पुरावा आहे, मेले म्हणून पुरावा आहे.
सर्व पुराव्यासहित तुम्हाला मृत घोषित करण्यात आलं
हा, मरते घोषित केलेत, समजा हडप केलेत. हो,
आणि आज आपण हयात सुद्धा आपली दखल
ओलाला घालवा इकडून
हा, समजे कर्मचारीला पुरा तुम्ही अटक करा.
घेत नाही.
आमचं म्हणणं हे आहे, कोण कोण केले त्याला पुरा हे करा, गुन्हा दाखल करा.
सगळं बकरा
आपण या ठिकाणी पाहू शकता बंगरवार साहेब या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. त्यांची दखल आतापर्यंत तीन दिवस झालं कोणी शासकीय कर्मचारी घेतलेला नाही. त्यांच्या जमिनीचं प्रकरण आहे, स्वतः कुटुंबातील व्यक्तीने त्यांना मृत घोषित दाखवून त्यांची परस्पर जमीन जी आहे ते दुसऱ्यांना विकण्यात आलेली आहे असं ते या ठिकाणी आरोप करत आहेत. याच्यामध्ये सर्व अधिकारी, मंडळ अधिकारी असेल, या ठिकाणचे कर्मचारी असतील, सर्वांनी मिलीभगत करून त्यांचं या ठिकाणी विक्रीचा व्यवहार करण्यात आलेला आहे आणि जेव्हा हयात असताना सुद्धा मृत दाखवून ते संपूर्ण जमीन बाळगून घेण्यात आली असा आरोप या ठिकाणी करण्यात आला. त्यांच्या संपूर्ण कुटुंबातील महिने ललिताबाई बंगरवार, आपण या ठिकाणी आपल्या पतीसह परमेश्वर ज्याला म्हणतात त्यांच्यासोबत आपण आमरण उपोषणाला बसलेला आहात. आपल्याला पतीला या ठिकाणी मृत घोषित करण्यात आलेला आहे असा आरोप करण्यात आला, ते सत्य आहे का?
माझा नवरा असून मेले कसं केले?
जोरदार म्हणा.
ते कसं आम्हाला कसं आम्हाला ते आम्हाला हो हो त्याला केले ते वारस काय काय माझे काय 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 वारस लागले, पण त्याही आता पण नाही केले, पण आमच्या तर आम्ही जिवंत असल्यावेळेस केले ते.
जे विक्री खरेदी करण्यात आली त्याच्यावर तुमचे कोणाची सह्या वगैरे घेण्यात आलेल्या आहे का?
हा, काय नाही, काहीच नाही, काहीच नाही, काही विचार केला नाही, सही नाही, काहीच नाही.
तुम्हाला विचारपूस करण्यात आली का? हा,
आम्हाला मेले स्वतः ते काय काय केले ते बी माहिती नाही आम्हाला. काही त्याच्या नावावर लावून गेले. आता हा जमीन आम्हाला पाहिजे. माझ्या नवऱ्याची जमीन आहे थोडं त्याच्या नावावर लागावं लागतं.
आता तुमचे
इथंच आमचं जीव का जाणार, पण आम्ही इथे रुकणार नाही.
आता तुमचे नवरे हयात असून सुद्धा त्यांना मृत घोषित करण्यात.
हा, नाही म्हणत केले, पण आता बी अजून ते एकट्याला केले, पण इथं दोघं नवरा बायको कामात, पण आमच्या नावावर जमीन व्हावंच लागतं.
हा, आपण या ठिकाणी पाहू शकता ज्याची जमीन गेली त्याचं दुःख काय असतो एका शेतकऱ्याला ह्या ह्या गोष्टीची अनुभव आणि माहिती असते. आज ते त्यांचे सर्व कुटुंबासहित या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की जर ते जमीन त्यांच्या नावावर नाही झाली तर ते या पूर्ण कुटुंबासहित आत्मदहन करणार. हा लक्ष्मीबाई, आपण या ठिकाणी आमरण उपोषण करताना पाठीमागे
आमचा दा- आमचा दादा बसलाय उपाशी तीन दिवस झाले आमचा दादा. आमच्या दादाला काय नाही, उपाशी नाही, पाणी नाही, काय नाही. आमच्या दादासाठी आम्ही बसले. आम्हाला बी आमच्या आई वडील आम्हाला दिलं आमच्या सुद्धा नाही घेतलं दोन मिनिट दिलं. आता आमच्या दादासाठी तर बसले. आमच्या दादा काय नाही, खाणं नाही, पिणं नाही, तीन दिवस झाले. आम्हाला बी पाच सहा सहा गुंठे देतो म्हणजे सहा गुंठे बी उडवून टाकले त्याने. सहा गुंठे, सात गुंठे. मग आता काय अन्याय करतात ते काय माहिती. आता आमचा दादा इथं उपाशी आहे, काय खाणं चालला, पिणं चालला, बाप दुखलाले, ते दुखलाले, म्हणलं पटून घेऊन चाललंय सगळं. काहीच काय म्हणा आणि कर्म नाही यायला करायला.
आपण या ठिकाणी पाहू शकता त्यांची सख्खी बहिणी आज त्यांच्या पाठीशी उभे आहेत. त्यांना असं दुःख आवरत नाही, त्यांचे अश्रू अनावर झालेले आहेत. खूप मोठा दुःख होत आहे त्यांना की अशा पद्धतीने सुव्यवहार गैरव्यवहार देगलूर तालुक्यात होत असेल तर खूप मोठी या ठिकाणी चिंताजनक गोष्ट आहे असं ते या ठिकाणी सांगत आहेत. आपण पाहू शकता त्यांना अश्रू अनावर होत आहे, पूर भरून येते, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना दुःख सावरत नाही आणि याचा न्याय लवकरात लवकर होण्यासाठी ते दोन बहिणी त्यांच्या पाठीशी आहेत. या ठिकाणी अन्याय होऊ नये, यांना न्याय मिळावा अशी त्यांची सुद्धा या ठिकाणी मागणी दिसून आली. कॅमेरामॅन नुमान सोबत Patel, N C N News T V.